तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपण थेट बस पकडली, आपली laalpariने प्रवास करतोय शिर्डी ते मुंबई. म्हणजे शिर्डीवरनं निघालो आपण आणि आज तारीख आहे 1 जानेवारी 2025. आणि माझ्याकडनं व माझ्या कुटुंबाकडनं सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, तुम्हाला तर समजलंच असेल की मी का निघालो एकटाच असा भांडूपला, कारण की आपली श्री साईभजन सांस्कृतिक मंडळाची पालखी आज भांडूपमध्ये दाखल होणार आहे वाजत गाजत. आणि बघताय थोड्याच वेळात आता पालखीचे ह्या ठिकाणी आपल्या गणेश नगर येथील आगमन होणार आहे. आणि त्याच आधी आपला मित्र हार्दिक भाऊ ते मोठीच्या मोठी अशी रांगोळीने सजावट करत असताना बघताय. पवार devgadcharaja youtube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्या शिर्डी सिरीजचा डे 3 आणि मी निघालो आहे फायनली 1 जानेवारी आज. आणि सर्वांना माझ्याकडनं, माझ्या youtube फॅमिलीकडनं, आपल्या सर्वांना आणि माझ्या कुटुंबाकडनं पण आपल्या youtube फॅमिलीला हॅप्पी न्यू इयर. आणि आता निघालो मी मुंबईला एकटाच. आपली साईभजनची पालखी पण आज शिर्डीमधनं निघत असते, सो त्यांच्याचसोबत म्हणजे आपण आता चाललो आहे बसनी, आपल्या वेगळ्या प्रायव्हेट बसनी चाललो आहे, पण त्यांच्यासोबत आपण भांडूपला पोचणार आहोत संध्याकाळी. सो बघूया आता ते पण ब्लॉग तुम्हाला ह्याच ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. आपली पालखी कशी धूमधडाक्यात भांडूपमध्ये पोचते, तिचं स्वागत कसं केलं जातं ते सुद्धा ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. म्हणून स्पेशली vlog शूट करतोय. आणि पप्पा मम्मी काय आज येत नाहीत, पप्पा मम्मी अजून 2 दिवस आहेत शिर्डीमध्ये. सो मी फक्त एकटाच निघतोय इथून. आणि चला, सकाळी सकाळी बघा 6 वाजले, 6 पावणे 6 वाजलेत. आणि आता चहा वगैरे घेतले, मस्त चहाचे कुपन घेतलेत, चहा घेतो, नाश्ता करतो बाहेर आणि मग तसंच आपल्या बसनी मुंबई. चला भेटूया आता मुंबईमध्ये भांडूपला डायरेक्ट. ओम साईराम मित्रांनो, फायनली आपल्याला बस मिळाली आणि आपण कल्याण रेल्वे स्टेशनला उतरणार आहोत. आणि मस्त पुढची सीट मिळाली आहे, अलिबाग नाशिक शिर्डी आणि पुढे पेण पनवेल कल्याण. मग शिर्डीवरनं आता डायरेक्ट आपण कल्याणला उतरणार आहोत. तिथे ड्रायव्हर काका पण आहे. सकाळचे 7:30 वाजलेत. आणि मित्रांनो, सकाळचे 7:30 वाजलेत आणि शिर्डीवरनं आपला प्रवास सुरू झाला आहे. थेट कल्याणपर्यंत आपला आज प्रवास होणार आहे. आणि मस्त आपल्याला सकाळी सकाळी ड्रायव्हर काकांच्याच बाजूची सीट भेटली आहे. तर पूर्ण प्रवास आज तुम्ही एन्जॉय करा, कारण की आज कसारा घाट आपण पूर्ण एक्सप्लोर करणार आहोत.
आणि बघताय सकाळी सकाळी मस्त कोणती तरी पालखी चालताना आपल्याला रस्त्याने दिसते आणि खूप जण, खूप साई भक्त या पालखीमध्ये चालतायत बघा. इवन महिलासुद्धा चालतायत, कारण की कुठची तरी जवळचीच पालखी असणार आहे I think so. आणि बघा महिला पुरुष सगळेच आपले साई भक्त या पालखीमध्ये सहभागी होऊन एवढ्या मोठ्या संख्येने चालत असतात. आणि सकाळी सकाळी थंडी वाजते मस्त. आणि थोड्याच वेळात आपण कसारा घाटात देखील पोहोचणार आहोत. तर मित्रांनो, फायनली कसारा घाटाला झाली आहे सुरुवात. आणि सर्वांनाच आता मेन प्रश्न असेल की ह्या बसचे तिकीट भाडे किती. तर सकाळी आपण जी 7:30 वाजता अलिबाग बस पकडली शिर्डी डेपोमधनं, बस डेपोमधून, तर त्याचे तिकीट भाडे प्रति व्यक्ती असे 365 रुपये आहे. आणि जर महिला प्रवास करत असतील तर महिलांना डायरेक्टली अर्धी तिकीट आहे, म्हणजे 182 रुपयापर्यंत येते. सो आपण शिर्डी ते कल्याण रेल्वे स्टेशन असं 182 रुपये जर महिला प्रवासी असेल तर, आणि जर पुरुष प्रवासी असेल तर 365 रुपये आहे. तर या मग आता तुम्ही पण माझ्यासोबत कसारा घाटचा पूर्ण जो देखावा आहे तो एन्जॉय करा आणि काकांची ड्रायव्हिंगसुद्धा एन्जॉय करा, कारण काका खूप सुंदर ड्रायव्हिंग करतायत सकाळपासून. आणि शिर्डीपासून अलिबागपर्यंत एवढं मोठं जे अंतर आहे ते काका एकटेच ड्रायव्हिंग करणार आहेत. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचतायत अलिबागला आणि असं काका सांगतायत आपल्याला.
शिर्डी तुझी साईनाथा मनाला भुलवते, शिर्डी तुझी साईनाथा मनाला भुलवते. पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, पालखी घेऊन तुझी खांद्यावरी वाऱ्यावर डोलते. त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते, त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते.
आस एकच साई चरणाची, साई तुझ्या दर्शनाची, तुझ्या वारीत दंगण्याची, साई नामात रंगण्याची. सार विश्व एकच साई, श्रद्धा आणि सबुरी साई, श्री साई भजन गाई, तेची नाम साई साई. हाक तुझी साईनाथा शिर्डीला बोलवते, हाक तुझी साईनाथा शिर्डीला बोलवते. पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, वाऱ्यावर डोलते. त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते, त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते. चाले पाऊले तुझी रवाट, नाम गजर साई मुखात, झालो धन्य आलं ध्यानात, सार सुख ते साई नामात. दिन दुबळ्यांचा तो बाली, आम्हा संकटातून तारी, माझी दुःख सारी निवारी, तो शिर्डीचा कैवारी. जय घोष करुणी साईराम दुनिया डोलते, जय घोष करुणी साई.
आणि मित्रांनो, फायनली आपली पालखी भांडूपमध्ये पोहोचली आहे आणि बघताय स्वागतासाठी किती साई भक्त या ठिकाणी हजर आहेत. आणि आता पालखी 5 मंदिरमध्ये आली आहे बघा. आता इथे आरती वगैरे होईल आणि मग तिथून पुढे आपल्या नवजीवन शाळेजवळून गणेश मंदिर अशी श्री साई भजन मंडळाची इथे पालखी प्रस्थान करेल आणि नंतर मग आतमध्ये साईबाबांच्या मंदिरात सुद्धा जाणार आहे.
आणि बघताय आपल्या पालखीचे भांडूप नगरीत थोड्याच वेळात आगमन होते आणि त्यानिमित्तच आपला हार्दिक सावंत म्हणजेच आपला हार्दिक भाऊ रांगोळी बघा मस्त मोठीच्या मोठी रांगोळी काढतोय आणि बघताय त्याला मदत पण करतायत बाकीची इतर मंडळी. आणि पदयात्रा एक अनुभव अशी मस्त मोठीच्या मोठी रांगोळी काढली आहे. आणि इथे गणपती मंदिर बाहेर पण रांगोळी काढण्याचं काम सुरू आहे बघा. आपल्या गणाधिपतीचे जे गणपती मंदिर आहे ते तिथे पण रांगोळी काढतायत.